आपण या लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सातबारा म्हणजे काय, 8 म्हणजे काय, फेरफार कशासाठी असतो किंवा खाते नंबर म्हणजे काय, गट नंबर काय असतो, UL pin number काय असतो मित्रांनो. सातबारा व्यतिरिक्त सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण सातबारा कसा पाहायचा ऑनलाईन हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो गुगल क्रोममध्ये सातबारा असं टाईप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पहिल्याच वेबसाईटला भुलेख mahabhumi.gov.in या वेबसाईटवर यायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला विभाग निवडायचा आहे. त्यानंतर पुढील गो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. परत मित्रांनो, तर मित्रांनो हे सध्या वेबसाईट चालत नाही, तर आपण एक नवीन ॲपसुद्धा प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता मित्रांनो. जसं मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला एक सातबाराच दाखवतो मित्रांनो. अशा प्रकारचा एक सातबारा असतो मित्रांनो. यामध्ये मित्रांनो आपण पाहू शकता डाव्या साईडला वरती गावचे नाव दाखवलं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो त्यांच्या खालच्याच बाजूला आपण पाहू शकता मित्रांनो, खालच्या बाजूला इथे भूमापन किंवा उपविभाग हे नंबर दिले आहे मित्रांनो, म्हणजेच हा गट नंबर असतो मित्रांनो. त्यानंतर खाली आपण पाहू शकता उजव्या साईडला खाते क्रमांक व इतर अधिकार यामध्ये माहिती दिली असते मित्रांनो सातबारा संदर्भात, म्हणजे शेतकऱ्यांना वाट किंवा विहीर किंवा बोरवेल याच्या नोंदी या ठिकाणी असतात मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला सर्वात महत्त्वाचं खाते नंबर म्हणजे काय असतं हे पाहूया. तर मित्रांनो आपण पाहू शकता ह्या गट नंबरच्या शेजारील खाते नंबर असतात मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला एक हे गट नंबर खाते क्रमांक असतो मित्रांनो. यानंतर मित्रांनो डावीकडल्या बाजूला किती क्षेत्र ह्या सातबाऱ्यावरील जिरायत आहे किंवा बागायत आहे, पोटखराब किती आहे हे आपण डाव्या साईडला पाहू शकतो मित्रांनो.
तर मित्रांनो, हे सध्या वेबसाईट लोड घेत आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येत आहे. आणि मित्रांनो, इकडं उजव्या साईडला फेरफार असं लिहिलं आहे. या ठिकाणी कंसामध्ये दिलेले जे काही आकडे असतील मित्रांनो, आपण पाहू शकता, हे आपल्याला फेरफार क्रमांक असतात मित्रांनो. म्हणजे जमिनीचे नोंदणी झालेला, म्हणजे सर्वात शेवटी ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली त्यावेळेस हे फेरफार नंबर असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला सातबारा जर डिजिटल स्वाक्षरीमध्ये जर डाउनलोड करायचा असेल तर मित्रांनो, आपल्याला परत गुगल क्रोममध्ये यायचं आहे मित्रांनो. गुगल क्रोममध्ये मित्रांनो हेच वेबसाईट टाकायचं आहे, जसं की bhulekhmahabhumi.gov.in ह्या वेबसाईटवर क्लिक करून मित्रांनो आपल्याला डिजिटल साइन इन सातबारा ह्या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपण नवीन कस्टमर आहेत मित्रांनो, म्हणजे आपले रजिस्टर वगैरे तर काहीच नाही आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट लॉग इन करता येणार नाही. त्यामुळे आपल्याला न्यू युजर रजिस्ट्रेशन ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. नंतर आपल्यासमोर असं ऑप्शन येईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला नाव, मधले नाव किंवा last name, gender, male female या जे काय असलं आपण ऑप्शन निवडू शकता मित्रांनो. इथं मोबाईल नंबर टाकण्याचा ऑप्शन आहे. त्यानंतर मित्रांनो आस्क ऑप्शनमध्ये मित्रांनो आपण सर्व्हिस बिझनेससाठी किंवा अदर कशासाठी आपण हे का लॉग इन करणार हे माहिती भरायची आहे मित्रांनो. सगळी माहिती भरल्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला लॉग इन इन्फॉर्मेशन म्हणजे लॉग इन ID टाकायचं मित्रांनो आणि चेक अवेलेबिलिटीवर क्लिक करून आपण लॉग इन ID काढू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला डायरेक्ट आपल्याला एक ID मिळते मित्रांनो. जसं इथं लॉग इनचं ऑप्शन दिलं आहे, ID आणि पासवर्ड टाकून मित्रांनो कॅप्चा भरायचा आहे आणि लॉग इन करून आपल्याला पुढच्याच पेजवर ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढे आता पाहिल्यासारखंच विभाग, जिल्हा, गाव, तालुका असा ऑप्शन निवडायला सांगेल. त्यानंतर सर्वे नंबर किंवा गट नंबर टाकून किंवा खाते नंबर टाकून मित्रांनो आपण शेतकऱ्याचं सातबारा आपण डाउनलोड करू शकतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एका सातबारासाठी मित्रांनो आपल्याला कमीत कमी 15 रुपयेचं पेमेंट करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण सातबारा डिजिटल स्वाक्षरीमध्ये डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो अजून आणि जर फक्त आपल्याला पाहण्यासाठी जर हे करत असेल तर यूज करत असेल तर मित्रांनो आपल्याला फक्त पाहण्यासाठी मित्रांनो आपण याच वेबसाईटवरून आपण फक्त सातबारा पाहू शकतो मित्रांनो. या ठिकाणी हे सध्या वेबसाईट लोडिंग घेत आहे मित्रांनो. असं विभाग निवडायचा आहे, त्यानंतर गोवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. वेबसाईट लोड घेत आहे त्यामुळे मित्रांनो थोडासा प्रॉब्लेम येत आहे. त्या या ठिकाणी मित्रांनो आपण जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जो आपला जिल्हा आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, तालुका निवडायचा आहे मित्रांनो. सध्या मी फक्त मित्रांनो मी सध्या तुम्हाला माहिती देण्याच्या या उद्देशानं हे सातबारा टाकत आहे मित्रांनो. या ठिकाणी आपला सर्वे नंबर, गट नंबर जे असेल ते टाकायचं आहे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो आपला मोबाईल नंबर टाकायला विचारेल. अशा पद्धतीने मित्रांनो आपण सातबारा पाहू शकता या वेबसाईटच्या अंतर्गत. आणि जर इथून जर वेबसाईट जर लोड घेत असेल तर मित्रांनो आपण हे सातबारा उतारा महाराष्ट्र राज्य हे ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी आपण सातबारा पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी आपण विभाग निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा मित्रांनो. हे फक्त मित्रांनो एक माहितीसाठी व्हिडिओ बनवत आहे, कुठल्याही शेतकऱ्याची किंवा वैयक्तिक माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करणार नाही मित्रांनो. आता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला गावचे जर आपल्याला सर्वे नंबर किंवा गट नंबर माहीत असेल तर गावचे सगळेच लिस्टमध्ये आपण पाहू शकतो मित्रांनो.
जंगली रमी खेळून तुम्ही एका दिवसात करोडपती होणार नाही, कारण.
त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्या गावच्या शेतकऱ्याची लिस्ट या ठिकाणी दाखवली जाईल. सातबारा ज्यांचा सातबारा काढायचा त्यासाठी आपल्याला फक्त माहितीसाठी या नावावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे, जसं दाखवलं तसं आपल्याला या ठिकाणी कॅप्चा टाईप करायचं आहे मित्रांनो. व्हिडिओत पाहिल्यासारखं पहा मित्रांनो, त्यानुसार माहिती मिळेल. ओके बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. अशा प्रकारचे मित्रांनो सातबारा या ठिकाणी दाखवलं जाईल. मित्रांनो आपण पाहिलं नाही की ULP number म्हणजे काय हे आपण मित्रांनो आपण डाव्या साईडला आपण पाहू शकतो मित्रांनो. या ठिकाणी दिलेलं आहे 1422 अशा प्रकारचा एक ULP number असतो मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण खाते क्रमांकसुद्धा पाहू शकता मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला हे एकच खाते क्रमांक असू शकतो मित्रांनो. मित्रांनो आता आपण पाहू शकता या ठिकाणी गट नंबर आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. भूमापन उपविभाग क्रमांक या ठिकाणी 1 दाखवला आहे. या ठिकाणी मित्रांनो या शेतकऱ्यासाठी 164 हे एक खाते क्रमांक आहे मित्रांनो. या डाव्या साईडच्या बॉक्समधील मित्रांनो आपल्याला खाते क्रमांक असं समजायचं आहे. आणि इकडे उजवीकडच्या बाजूला मित्रांनो हे क्षेत्र म्हणजे शेतकऱ्याच्या नावावर जमीन किती आहे हे हेक्टरमध्ये असते मित्रांनो. जसं या ठिकाणी आपण पाहू शकता वरती 1 हेक्टर आहे, त्यानंतर खाल्ल्या बाजूला इथं एक ह्या शेतकऱ्याला 1 हेक्टर 1 असं दाखवलं आहे, म्हणजे 1 2.5 एकर आणि 1 गुंठा अशी जमीन आहे मित्रांनो. या ठिकाणी पोट खराब किती आहे हे आपल्याला डाव्या साईडला पाहू शकता. आणि मित्रांनो या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्याचे किती कर्ज आहे शेतावरती ते या ठिकाणी आपण दाखवले आहे मित्रांनो. या सातबाऱ्यावर कुठलेही फेरफार आणि प्रलंबित नाहीत, म्हणजे व्यवहार कुठलेही जमिनीची खरेदी विक्रीचा व्यवहार कुठलाही नाही असं दाखवलं आहे मित्रांनो. आणि उजव्या साईडला बारकोड स्कॅनर दिले मित्रांनो. तर खालती मित्रांनो गाव नमुना 12 पिकांची नोंद होई, म्हणजेच मित्रांनो आपले पीक जेव्हा आपण ई पीक पाहणीद्वारे पिकांची पाहणी करतो, म्हणजे पेरणीची तारीख किंवा किती जमीन पेरणी केली आहे असं आपण टाकलं असतं मित्रांनो, ते आपल्याला या ठिकाणी खालती दाखवलं जाईल मित्रांनो. जसं या शेतकऱ्यांनी आपण पाहू शकता 2023 22-23 पासून ते 24-25 या कालावधीत जेवढी काही ई पीक पाहणी केली आहे मित्रांनो मोबाईलच्या ॲपद्वारे, तर मित्रांनो खालती लिहिले सुद्धा आहे सदरची माहिती मोबाईल ॲपद्वारे घेण्यात आलेली आहे असंही सुद्धा दाखवलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाहू शकता ही 527 खाते क्रमांक यांनी दिलेली माहिती आहे मित्रांनो. खरीप 2022-23 या कालावधी मित्रांनो चालू पड लावले मित्रांनो शेतकऱ्यांनी, चुकून हे झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर 697 ह्या खाते क्रमांकाने मित्रांनो सोयाबीन म्हणजे कोरडवाहू 61 गुंठे एवढी जमीन दाखवलेली आहे. त्याच्यानंतर खाल्ल्या शेतकऱ्यांनी विहिरीची नोंद केली आहे असं आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणचा खाते क्रमांक पाहायचा मित्रांनो आणि वरती जसं मित्रांनो 527 आहे तर आपण 527मध्ये जो शेतकरी आहे ते आपण माहिती बघायची आहे मित्रांनो. त्यानंतर आपली ही ई पीक पाहणी सक्सेसफुल झाली असं समजायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण सातबाराची सर्व माहिती आपण पाहू शकता मित्रांनो. तुमच्या काही अडचण असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. शेतकरी मित्रांनो तुमची जर काही अडचण असेल तर विचारू शकता. या ॲपमध्ये मित्रांनो आपण सातबारा किंवा PDFच्या माध्यमातून आपण माहितीसाठी साठवू शकता. याचबरोबर मित्रांनो खालती आपण डिजिटल स्वाक्षरीत सातबारा किंवा इतर माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो या ॲपच्या मदतीने. तर मित्रांनो सध्या mahadbt solar pump, solar म्हणजे सौर ऊर्जा चालित मित्रांनो फवारणीसाठी यंत्र यासाठी 100% अनुदान वर फॉर्म भरणे सुरुवात झाली मित्रांनो. राहिलेल्या शेतकऱ्यांनी लवकरच फॉर्म भरून घ्यावेत मित्रांनो. याबाबत मित्रांनो आपण चॅनलवरती एक व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, आपण पाहू शकता मित्रांनो. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे मित्रांनो. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही माहिती पाहू शकता. जसे की मित्रांनो या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवरती आल्यानंतर व्हिडिओ या ऑप्शनला क्लिक करा मित्रांनो. पहिलाच व्हिडिओ आपल्याला दिसेल की या ठिकाणी हा व्हिडिओ पाहावं, त्यानुसार मित्रांनो आपण अर्ज करा मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.